मित्रांनो, tharlatarmag मालिकेत आजच्या पुढील भागात पाहायला मिळतं की आता अश्विन आणि प्रिया हे दोघेही गेटच्या बाहेर असं तंबू टाकून झोपलेले असतात. तर आता सुभेदारांच्या ते घराच्या बाहेर गेटच्या सुद्धा बाहेर असे झोपलेले असतात आणि त्यात आता रात्रीच्या वेळी असं दाखवलेलं आहे आणि ते दोघेही झोपलेले असतात. तर त्यावेळी अर्जुन हा बाहेर येतो, तर सायली बाहेर येते आणि अर्जुनला ती विचारते, अहो तुम्ही इथे काय करताय? तेव्हा अर्जुन बोट दाखवून म्हणतो, तिकडे बघ. तेव्हा मग सायली हे दृश्य पाहून आश्चर्यच तिला वाटू लागतं. मग आता सायली म्हणते, तुम्हाला आठवतंय ना की लग्नानंतर मी माझ्या साड्यांचा एक असंच छोटंसं घर बनवलं होतं बाहेर. तर अर्जुन म्हणतो, तेव्हा त्या घरामध्ये तू माझ्यासोबत होतीस म्हणून तो खडतर जागासुद्धा मखमलसारखं सॉफ्ट वाटत होतं. मग दोघेही आता ते क्षण आठवून एकदम त्या क्षणामध्ये रमलेले असतात. नंतर पुढे दाखवण्यात येते की सायली ही किचन रूममध्ये असते आणि अर्जुन हा तिला गुपचूपमध्ये असा पाहत असतो आणि त्याने एक माणूस बोलवलेला असतो स्केच काढण्यासाठी. तर आता तो माणूस त्या खुर्चीवर बसलेला असतो आणि मग आता अर्जुन हा त्या माणसाजवळ येतो आणि त्याला सायलीचा लहानपणीचं आयडेंटिटी कार्ड देत म्हणतो की या आय डीवरचा फोटो आहे ना, त्याचा स्केच करायचं होतं. तर तो माणूस स्केच बनवायला घेतो. तर मग तेवढ्यात सायली चहा घेऊन आणि अर्जुनसाठी कॉफी घेऊन येते आणि अर्जुनला म्हणते, अहो कॉफी असं म्हणते. मग अर्जुन घेतो. मग सायली ही त्या स्केच काढणाऱ्या माणसालाही द्यायला जात असते. अशाच पुढील भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.